मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, त्याचबरोबर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं या मुलाखतीच्या माध्यमातून आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आयोजक आहेत. नमस्ते दादा, आपलं नाव,
नमस्ते, माझं नाव हर्षल जोशी.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान पार पडतंय आणि कशानिमित्त मैदान होणार आहे?
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त येत्या एकोणीस तारखेला शिवसेना प्रमुख अक्षय संजय बर्गे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी हे मैदान पार पाडण्यात आहे येणार आहे.
त्याचबरोबर हे कितवं पर्व आहे दादा?
हे तिसरं पर्व आहे. गेले दोन वर्षे हे मैदान इथे यशस्वीरित्या पार पडत आहे व यंदा यंदाच्या वर्षी हे रे मैदान या त्याच पद्धतीने पार पडेल.
त्याचबरोबर दादा, आता अं, मैदानाचं स्वरूप काय, ओपन आहे का आदत आहे?
एक आदत एक बैल या ठिकाणी मैदान असणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदान मैदानाच्या प्रो परवानगीची प्रोसेस झालेली आहे. परवानगी आपल्याला मिळून जाईल उद्या.
आणि दादा, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, फाटी कोणती?
कोरेगावची नामांकित फाटी एम I D C फाटी या ठिकाणी हे मैदान होणार आहे.
आदतचं मैदान आहे, त्यामुळं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
या ठिकाणी या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणारे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक सत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये, चतुर्थ क्रमांक असणारे तीस हजार, पंचम क्रमांकाचे बक्षीस असणारे वीस हजार, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस असणारे पंधरा हजार व सातव्या क्रमांकाचे बक्षीस असणारे दहा हजार रुपये.
अं, प्रवेश फी किती आहे दादा?
या ठिकाणी या मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे.
मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे?
हो, मैदानाची ऑनलाईन सु नोंदणी सुरू आहे.
बरं
ज्या बैलगाडी मालकांना नोंदणी करायची ते नोंदणी करू शकतात.
बरं. आणि हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य कोरेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, या नियम अटीनुसारच हे मैदान पार पडेल.
मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगाल? दरवर्षी मैदान होतं आणि विशेष म्हणजे आम्ही मागच्या वर्षी अ, दोन्हीही मैदानं पाहिली तुमची हिंदू हृदय सम्राट केसरीची, की अ, दिवसाच्या उजेडामध्ये फायनल होत असतं.
या ठिकाणी तुम्ही मैदानाचं वैशिष्ट्य पाहाल. प्रथमतः या मैदानामध्ये कोणत्याही प्रकारची चूक या कमिटीकडून होत नाही. मैदान हे शिस्तबद्ध पद्धतीने पार पडते. या मैदानात तुम्ही वासरं असतील किंवा बैल असतील, या बैलांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. फाटी एक अतिशय सुंदर व पद्धतशीर पाडलेली आहे, त्यामुळे बैलांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही.
अ, सातारा जिल्ह्यातलं नामांकित फाटी म्हणून या फाटीचा ना कायम नामोल्लेख केला जातो. या ठिकाणी अतिशय अ, शिस्तबद्ध मैदान होतात, पारदर्शक मैदान होतात आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक या फाटीवरती अ, येऊन आपलं अ, बैलांचं इथं सहभाग नोंदवत असतात.
तर आता दादा, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
या ठिकाणी मी बैलगाडा चालक मालकांना फक्त एकच आवाहन करेल की लवकरात लवकर येऊन आपली नोंदणी करून घ्यायची, जेणेकरून मैदान या ठिकाणी लवकर सुरू होईल. तुम्ही जर मागचे दोन वर्ष बघितले तर दिवसाच्या उजेडातच या ठिकाणी फायनल झालेला आहे. तसाच फायनल या ठिकाणी एकोणीस तारखेला पण करायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली नोंदणी करून हे मैदान सुरू होण्यास मदत करायची.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. प्रणव बर्गे.
अ, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, हे तिसरं पर्व आहे तुमचं या वर्षीचं.
हिंदुहृदय सम्राट केसरीचं हे तिसरं पर्व आहे. सालावा सालाबादप्रमाणे याही वर्षी भरपूर बैलगाड्या मालकांची जी आतुरता असते ते जानेवारीतलं हे मैदान पारंपरिक हिंदकेसरी कोरेगावचं मैदान ज्या फाटीवर होतं त्याच फाटीवर हे मैदान होतंय आदतचं.
हं. म्हणजे अ, पारंपरिक हिंदकेसरी कोरेगावचं जे मैदान होतं त्याची रंगीत तालीमच म्हणायची का?
ही रंगीत तालीमच.
बरं. आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानचा संबंध महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना माहिती आहे, पण हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं अ, मैदानामध्ये एकूण किती फाट्या चालू राहणार आहेत?
या मैदानात तशा दहा फाट्या आहेत, परंतु आपण नऊ फाट्या बैल पळवणार आहे. एक फाटी आपण राखीव ठेवणार आहे.
बरं बरं. त्याचबरोबर दादा अ, पल्ला किती असणार आहे?
या फाटीचा पल्ला आहे आठशे फुटाचा. तसंच पुढं भरपूर जागा शिल्लक आहे आणि मागही साधारणतः दहा गट खाली बसतील या एवढी जागा आपण खाली शिल्लक ठेवलेली आहे.
आणि एवढी जागा. ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अ, या ठिकाणी स- संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत.
पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तसे ॲम्ब्युलन्सची सोय आपण या ठिकाणी केलेली आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था.
पिण्याचे पाण्याचे टँकर सुद्धा या ठिकाणी दोन टँकर उपलब्ध असणार आहेत.
त्याचबरोबर किती टक्के बॅरिकेड करण्यात येणार आहे मैदान?
आपण या ठिकाणी सहाशे फुटाचं बॅरिगेट लावणार आहे सुरक्षेच्या दृष्टीने.
हां. आणि अ, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य
बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियम व अटीच्या ह्यानेच हे मैदान पूर्ण पार पाडण्यात येणार आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
पट्टीची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रसिद्ध झेंडा पंच बापू धनावडे कोरेगाव हे झेंडा पंच म्हणून असणार आहेत. तसंच समालोचक म्हणून विकास जगदाळे कुमटे आणि सुनील मोरे असणार आहेत.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी अ, कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
हो, या ठिकाणी सुट्टीला पण कॅमेरा असणार आहेत आणि वर सुद्धा निकालाला दोन कॅमेरे असणार आहेत.
अ,
सेमीफायनल आणि फायनलसाठी ड्रोनची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे कुमटे सर, नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल सर मैदानाच्या संदर्भामध्ये? या वर्षी या मैदानाचं तिसरं पर्व आहे.
बरोबर. येत्या एकोणीस जानेवारीला शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या कोरेगाव तालुका शिवसेना शहरचे अध्यक्ष आदरणीय अक्षय बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सन दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी या कोरेगाव एम आय डी सीच्या मैदानावर एक महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान, ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालक यांचा या ठिकाणी कायम विचार केला जातो आणि त्यांना एक चांगला न्याय मिळावा या उद्देशानं या ठिकाणी हे मैदान आयोजित केलं जातं. आणि येत्या एकोणीस तारखेला पुन्हा एकदा हे तिसऱ्या पर्वातलं मैदान आपल्याला अखंड महाराष्ट्राला असेल किंवा बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या तमाम बैलगाडी मालकांना असेल अनुभवता येणार आहे. दोन हजार तेवीस साली मला वाटतं पहिलं मैदान झालं, ज्या मैदानामध्ये बकासुर आणि जावेद भाई यांचा सर्जा ही पहिली जोडी त्यावेळेला पहिली मानकरी ठरली होती हिंदू हृदय सम्राट केसरीची. मागील दोन हजार चोवीसला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मोरुमकरांचा सुंदर आणि आपला राजधानी एक्सप्रेस अक्षय मोरेंचा बलमा ही दुसऱ्या वर्षाची जोडी आहे. आता तिसरं पर्व आहे आणि तिसऱ्या पर्वाला यावर्षी नियोजन आगळं वेगळं आहे, कारण मैदानांची संख्या बघितली गेली तर दोन हजार पंचवीसला सुरुवातच अशी झाली की दररोज मैदान आहेत, एका दिवशी कधी कधी तीन तीन पण मैदान आहेत. त्यामुळं आयोजकांनी मागे पण आम्ही एक मैदान इथं कोरेगाव एम आय डी सीला झालेलं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान सालाबादप्रमाणे करतात. त्यामुळं येत्या एकोणीसला मला मला वाटतंय जवळपास चारशे ते पाचशे प्लसच बैलगाडी मालक या ठिकाणी सहभागी होतील. आणि आयोजक कमिटीनं सांगितलं की आठशे फूट आदतला पल्ला आहे, आठशे फूट पल्ल्यामध्ये सहाशे फूट बॅरिकेटिंग, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बॅरिकेटिंग आहे, फक्त दोनशे फूट बॅरिकेटिंग नाही. त्यामुळं बैलगाडी मालकांचा सर्वस्वी विचार आयोजकांनी पुन्हा एकदा केला आणि आम्ही दोन पर्वाचे साक्षीदार आहोत की इथं सगळ्यांना न्याय मिळतो का, तर शंभर टक्के मिळतो. आणि स्वच्छ लख्ख सूर्यप्रकाशामध्ये या ठिकाणी या बैलगाडी मालकांना फायनलचा फेरा पाहायला मिळतो. त्यामुळं मी पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना मी विनंती करेन की नक्कीच एक तिसऱ्या पर्वातलं साक्षीदार व्हायला मी सगळ्यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी ऑनलाईन नोंद करा आणि कमिटीला सहकार्य करा.
त्याचबरोबर सर, आता या मैदानाच्या नियम अटी कशा असतील?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. त्यामध्ये आपल्याला नियम जे माहीत आहेत, पण तरी पण मी या ठिकाणी गोषवारा करणं काळाची गरजच आहे, कारण नियम हे सर्वांना एकसारखेच आहेत. पहिला नियम आहे की या ठिकाणी ऑनलाईन नोंद घेतली जाते. ऑनलाईन नोंद ही आदल्या दिवशी पूर्ण करून बरोबर आठ वाजता रात्री लॉट जाहीर होतील, हा पहिला नियम आहे. त्यानंतर आदत म्हटल्यानंतर जे स्पर्धक आदतला येणार आहेत तो आपला आदत आहे का बघूनच यावं, जेणेकरून परत नंबर टाकण्यावर आणि ह्या गोष्टी झाल्यानंतर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत, पंचांचा निर्णय अंतिम असेल, निकाल हा बैलाचा जो अवयव पुढं असेल त्यावरती निकाल दिला जाईल. गटाला जर सामना झाला तर या ठिकाणी आपण सेमीला संधी देणार आहोत आणि सेमीला सामना झाला तर दोघात संगनमत आणि दोघात संगनमत नाही झालं तर दोघांच्या चिठ्ठ्या केल्या जातील, त्या लहान मुलाच्या शुभ हस्ते उचलल्या जातील, त्यातली जी गाडी पात्र होईल ती अख्खी गाडी पळेल, त्या दोघांनी काय करायचं ते संगनमतानं करायचं. त्यानंतर तिसरा चौथा नियम जो आहे, लॉबी टच गाडी निकालास पात्र आहे, परंतु एक बैल फॉल झाला किंवा चाक फॉल झालं ती गाडी निकालास पात्र नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबांनो, बैलाच्या शेपटीचा ड्रायव्हरने जर चावा घेतला आणि आत्ताचे जे विषय आहे की फोक, या मैदानामध्ये फोकचा वापर करू दिला जाणार नाही आणि जर सुट्टीला फोकला जर कोणी वापरलं ते निदर्शनास आलं आणि बैलगाडी मालक जोपर्यंत ऑब्जेक्शन येत नाही तोपर्यंत त्याच्यावर कारवाई कशी होणार की बाबांनो संघटना खालून निर्णय बघते किंवा पंच कमिटी बघतील, परंतु फोकचा कुणी वापर करणार तसं निदर्शनास आलं ती गाडी बाद केली जाईल आणि एक बैल हा एकदाच पळवला जातो. या पद्धतीनं हे सगळे नियम आणि ह्या नियमांची अंमलबजावणी करूनच हे मैदान, कारण या संयोजक कमिटीकडनं आम्हाला अपेक्षा आहेत, गेली दोन पर्व आहेत अतिशय सुंदर त्यांनी नियोजन केले आणि हिथून पण तिसरं जे पर्व आहे त्यामध्ये काय एक दोन सुधारित नियम आहेत, नाही असं नाही, म्हणजे काठी मारणे किंवा काय जे आपण एक दोन मैदानं बघतोय तर यांच्याकडनं अपेक्षा आहे, कारण यांच्याकडं मॅन्युअल पॉवर तेवढी आहे, त्यामुळं नक्कीच या मैदानाला हे नियम ते अंमलात आणतील आणि त्या पद्धतीचं एक सुंदर आणि आदर्श मैदान कोरेगाव तालुका शिवसेना शहर प्रमुख आदरणीय अक्षय बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होईल. त्यासाठी मी पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना विनंती करेन की आपण सहभागी व्हावं.
खाली सुट्टीच्या ठिकाणी अ, जी अ, पट्टी आहे त्या तिथं नियम कसा असेल?
सुट्टीचा जो नियम आहे तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आत्ता चालू घडीला, कारण पट्टी आहे आणि पट्टी जी आहे त्या पट्टीच्या समांतर रेषेला कदाचित एखाद्या वेळेला पाय येऊ शकतो, तो पट्टीवर आला चालतोय, पण पट्टीवर पाय येत असताना जर पायातला जे आपला बोट आहे त्या बोटाचं नख जरी पुढं आला असेल तर तो निकाल बाद केला जाणार आहे. मग तो बैलाचा पाय असू देत किंवा सुट्टी मेकरचा पाय असू देत, पण विशेषतः बैलगाडी मालक लक्षात घ्या, हा सुट्टी मेकरचाच पाय पाहिजे, नाहीतर काय होतं शेजापाजारी पण मुलं असतात उभं, त्यामुळं कोणाचा पाय पुढं मागं, त्यामुळं आपण एक लक्षात घ्यायचं आहे की ऑब्जेक्शन घेत असताना जर सुट्टी मेकरचा पाय पुढं असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला निकाल न्याय त्या पद्धतीनं दिला जाईल.
चालतंय, धन्यवाद सर.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध अ, झेंडापंच धनवडे बाप्पू कोरेगावकर आणि विशेष म्हणजे बापूंच्याच अ, गावामध्ये हे मैदान होते. बाप्पू, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान अतिशय सुंदर ही पळाय आणि आता हे आठशे फूट ठेवणार आहे मी इथं. आठशे फुटाचं मैदान म्हणजे आजचं मैदान आहे, त्यामुळे पळाय एक नंबर आणि सगळ्यांनी यावं एवढीच अपेक्षा आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी काय सांगताल सुट्टी मेकरला बैलगाडी?
नाही, ते नियमच माहीत झालाय, बापूचा नियम काय आहे ती.
हां, पण एकदा पुन्हा एकदा.
नाही ते बापूला बापूचा नियम काय कडक, बापू पॅटर्न सगळ्याला माहीत झाला आता महाराष्ट्राला, हा
बापू पॅटर्न महाराष्ट्राला माहीत झाला आणि सगळीकडे राबवला जातोय तो.
सगळीकडे.
बरोबर. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, राहुल बाबा आहेत. राहुल बाबा नमस्ते.
नमस्कार.
अ, दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे तिसरं पर्व आहे तुमचं.
हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तिसरं पर्व आहे. तर हे दोन मागचे दोन जे दोन पर्व झाले ते अतिशय उत्कृष्टरित्या पार पडलेले आहेत आणि बैलगाडी मालकांना मी आवाहन करतो की त्यांनी याही वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हे मैदान यशस्वीरित्या पार पाडावं.
दादा दा- दादा आता आम्ही म- बऱ्याच ठिकाणी मैदानांमध्ये पाहतो, अ, राजकीय मैदानं असतात, निश्चित तुम्ही अ, नावासाठी नावलौकिकेसाठी मैदानं घेत असता, अ, तुमचा ते अधिकार पण आहे. पण अ, बऱ्याच ठिकाणी काय होतंय, अ, राजकीय नेत्यांची भाषणं आणि त्यांचे सत्कार यामुळं अ, ठिकठिकाणी मैदानांना विलंब होतोय, फायनल अंधारात होत आहे. तर अ, आपल्या इथं कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
हो, नक्कीच. प्रत्येक मैदानामध्ये राजकीय नेते पुढारी यांच्यामुळे मैदानाला विलंब होतो, पण या मैदानामध्ये जरी राजकीय नेते कोण पुढारी आले तरी त्यांच्यामुळे मैदानाला कोणताही विलंब होणार नाही, हे आ- याचा आम्ही काळजी नक्कीच घेऊ.
हां.
जरी त्यांचं म्हणजे आले आगमन झालं तरी गट खाली जाताना वगैरे त्यांचा आम्ही सत्कार, त्यांची भाषणं आम्ही त्या वेळेमध्ये आम्ही अं, करून घेणार आहे.
धन्यवाद दादा. तर आता म, अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
हा, नोंदी संदर्भात अं, हे सांगतो की काय होतं, बैलगाडी मालक काय करतात, आधी दोन दिवस म्हणजे बऱ्यापैकी नोंद क- म्हणजे पा पन्नास टक्के झालेली असती आणि लास्टच्या दिवसामध्ये बैलगाडी मालक म्हणजे जास्त नोंद करत असतात, त्यामुळे काय होतं सर्व्हरचा प्रॉब्लेम वगैरे आ, जाणवतो आपल्याला. त्यासाठी आपण काय करायचं आहे, बैलगाडी मालकांना सांगतो त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून बाबा आम्हाला कमिटीला सहकार्य त्यांनी करायचं आहे. म्हणजे लास्ट दिवशी सर्व्हरला प्रॉब्लेम येऊ नये आणि त्याच्यावरती हा आद्या दोन दिवस जास्तीत जास्त नोंद करून त्यांनी करायचं आहे.
चाल आदल्या दोन दिवस तरी नोंद करून सहकार
लास्ट दिवशी काय होतं, एकदम नोंद होते, त्यामुळे प्रॉब्लेम येतो आम्हाला.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, सागर बर्गे. दादा नमस्ते.
नमस्ते.
हे सुद्धा एक अ, उत्कृष्ट असे आयोजक आहेत. मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी मनसे केसरी म्हणून सुंदर असं मैदान पार पडलं होतं. दादा, काय सांगाल आता, अ, हे अ, हिंदू हृदय सम्राट केसरी आहे?
हे जो अड्डा आहे हा फक्त नावासाठी घेतलेला आहे आम्ही.
बर.
आणि हे आमचे बंधू अक्षय बर्गे यांनी हे नियोजन दरवर्षीप्रमाणे यंदाही जे दोन वर्ष झाले त्यापेक्षा तिसरं वर्ष सगळ्यात चांगलं होईल, उत्कृष्ट होईल, ह्याची काळजी आम्ही सर्व घेऊ.
हं. उत्कृष्ट होईल. आपल्या समवेत आहेत अक्षय बर्गे. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
हे मैदानाचं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हे तिसरं पर्व आहे. मागचे दोन पर्व सुद्धा आम्ही खूप अ, चोख आणि अ, पारदर्शकपणाने पार पाडली. यावर्षी आमचा तोच अ, प्रयत्न आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायला गेलं तर कोरेगाव म्हणलं की आता अगदी अ, झेंडापंच आमचे धनवडे बापू असतील, विकास जगदाळे सर असतील, प्रताप तात्या असतील, हे जे लोक संपूर्ण महाराष्ट्रात पोचलेले आहेत, हे कोरेगावच्या मातीनं दिलेली लोक आहेत हे. आणि कोरेगावमध्ये ह्यांच्या सहकार्यानं मैदान होत असतं, त्यावेळी अतिशय चोख पद्धतीनं हे मैदान पार पाडणार आहे. आणि सर्वात जास्तीत जास्त लोकांनी, बैलगाडी मालकांनी इथं आपला सहभाग नोंदवावा हे मी त्यांना नम्र विनंती करतो. इथं कसलाही घोटाळा, काही प्रकारची कुठलीही पार्सलिटी होणार नाही. खूप चांगल्या पद्धतीनं मैदान पूर्णपणे पार पडेल, सर्व बक्षिसाची रक्कम दिली जाईल, हे मी तुम्हा सगळ्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
नोंदीच्या संदर्भात काय सांगाल?
सर्व नोंदी ह्या ऑनलाईन घेतल्या जातील. लॉट संपूर्ण आदल्या दिवशी रात्री काढले जातील.
त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हा हा सर सर्व त्या सर्व अटींना धरूनच हे मैदान पार पडणार आहे.
चालते, चला तर मग ही होती दिनांक एकोणीस जानेवारी रोजी कोरेगाव इथं होणाऱ्या एक आदत एक बैल या मैदानाची मुलाखत. धन्यवाद.